नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे जिल्हा व सत्र न्यायालयाचे प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात येणार आहे. न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेली तसेच दाव्यापूर्वीची प्रकरणे सुनावणीसाठी लोक अदालतीत ठेवण्यात येतील. ठाणे जिल्हा न्यायालयासह सर्व तालुका न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या लोक अदालतीत धनादेश अनादर, बँकेचे कर्ज वसुली, कर वसुली, वीज व पाणी देयके, कामगार वाद तसेच इतर नागरी व फौजदारी तडजोडीचे प्रकरणे हाताळले जातील. लोक अदालतीतील निपटारा हा परस्पर संमतीनं होत असल्याने कोणतीही बाजू हरकत, त्यामुळे दीर्घकालीन वाद, साक्षी पुरावे, उलट तपासणी यांचा त्रास टाळता येतोय. लोक अदालतीमुळे वेळ व पैशांची बचत तर होतेच, शिवाय कायद्यानुसार निकाल लागलेल्या प्रकरणांमध्ये कोर्ट फीची रक्कम परत मिळण्याचीही तरतूद आहे. यापूर्वी झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतींना ठाण्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव रवींद्र पांजनकर यांनी सांगितले.
माननीय सर्वोच्च न्यायालय आणि माननीय मुंबई उच्च न्यायालय यांच्या आदेशाने तसेच माननीय प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश श्री अग्रवाल साहेब यांच्या आदेशाने आपण दिनांक 13 सप्टेंबर 2025ला राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन केलेले आहे आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये. या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये दाखलपूर्व आणि प्रलंबित अशी दोन्ही प्रकरणे आपण ठेवणार आहोत. दाखलपूर्व प्रकरणामध्ये धनादेश अनादर प्रकरणे, बँकेचे कर्ज वसुली प्रकरणे, विद्युत आणि पाणी देयक आणि इतर तडजोडी योग्य प्रकरणे हे प्रकरणं ठेवणार आहोत. आणि जे दाखल प्रकरणे आहेत, प्रलंबित प्रकरणे, याच्यामध्ये मोटर वाहन नुकसान भरपाई प्रकरणे, वैवाहिक वाद, कामगाराचे प्रश्न, भूसंपादन प्रकरणे, विद्युत आणि पाणी देयक, महसूल प्रकरणे, मनाई हुकमाचे दावे आणि इतर जे तडजोड योग्य जे दिवाणी आणि फौजदारी प्रकरणे आहेत ते प्रकरणे आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत. तर लोक अदालतचा फायदा हा आहे की याच्यामध्ये आपला वेळ वाचतो, त्वरित न्याय मिळतो, दोन्ही पक्षांच्या संमतीने निर्णय होतो, त्यामुळे त्याच्यामध्ये अपील होण्याची शक्यता नसते.
आणि दोघांनाही विन विन सिच्युएशन असते, म्हणजे कोणाचाही हार आणि जीत होत नाही, तर त्याच्यामध्ये त्यांना दोन्ही पार्टींना विजय होतो, त्यांना त्यांच्या मताप्रमाणे त्याच्यामध्ये निकाल करून घेता येतो आणि त्यामुळे दोन्ही पक्ष जे आहे ते आनंदी असतात आणि लोकांचा वेळ वाचतो. विनाकारण न्यायालयामध्ये चकरा मारून 5-5, 10-10 वर्ष निकालसाठी थांबणं आणि ते पुन्हा त्याच्यामध्ये अपील मध्ये पुन्हा वेळ जातो. तर हे सर्व वेळ वाचवण्यासाठी आपण हे सर्व प्रकरणे राष्ट्रीय लोक अदालतमध्ये आपण ठेवत आहेत. तर माझं सर्वांना विनंती आहे की त्यांनी त्यांची प्रकरणे दाखलपूर्व असो की प्रलंबित प्रकरणे असो, ती प्रकरणे मोठ्या प्रमाणात या लोक अदालतमध्ये ठेवून आपली प्रकरणे निकाली करून घ्यावी आणि हे लोक अदालत यशस्वी करून घेण्यास आम्हाला मदत करावी. त्याचप्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने Mediation for nation नावाचे एक कॅम्पेन सुरू केलेलं आहे. हे कॅम्पेन जे आहे ते 1/7/2025 ते 30/9/2025 या दरम्यान, म्हणजे 90 दिवसाचं कॅम्पेन आहे. त्याच्यामध्ये जे आपले दाखलपूर्व आणि प्रलंबित जी प्रकरणे आहेत, जी तडजोड होण्यासारखी प्रकरणे आहेत, ती प्रकरणे ठेवून आपण ते प्रकरणे मध्यस्थांकडे पाठवतो आणि मध्यस्थ त्या प्रकरणामध्ये तडजोड करण्याचा प्रयत्न करतात आणि जर ते यशस्वी झाले तर ते प्रकरणे आपण तिथेच निकाली करतो आणि याच्यामध्ये दोन्ही पक्षांना त्वरित न्याय मिळतो आणि त्यांचा वेळ आणि पैसा वाचतो. तसेच जी काही आपलं प्रकरण दाखल करताना कोर्ट फीस वगैरे आपण देतो, ती संपूर्ण कोर्ट फीस आपण त्यांना परत करतो आणि त्यामुळं या कॅम्पेनमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रकरणं ठेवून ती निकाली करावी असं मी सगळ्यांना विनंती करतो.
बाबा, बहुत पावर है तुम लोग में, बहुत पावर है.
ए आभाळी बांधला दोर, जरा लागू दे असा हा जोर, आता चढायच बिन घोर, कोण टिकणार आपल्या समोर. हा आनंदाचा पोर लावी जीवाला घोर, झाला गल्लीत हा बोल बाला रे. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे.
गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
दिघे साहेबांनी ही गोविंदा परंपरा चालू केली आणि पूर्ण महाराष्ट्रात याची व्याप्ती वाढली. गोविंदाची पंढरी म्हणून आपलं ठाणं ओळखलं जातं. गोविंदाचा उत्साह जो आहे सगळा ओसांडून वाहतोय. हा गोविंदा आता साता समुद्रापलीकडे गेलाय.
ओ केला दह्याचा पुरा त्या काला, हंडी लुटाया गोविंदा आला. नाद करायचा विषय टाळा, नाहीतर उतानी होशील गोपाळा. साऱ्या जगात खबर आपली डेअरिंग जबर, तुम्ही आकडा बोला आम्ही चढवू थर. फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
मतचोरीसाठीच निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करणाऱ्या समितीमधून सरन्यायाधीशांना वगळण्यात आले. त्या उपकाराची परतफेड करण्यासाठी निवडणूक आयुक्तांनी भाजपसाठी काम केले असा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली मुंब्र्यात जोरदार हल्लाबोल आंदोलन करण्यात आलंय. यावेळेस आंदोलकांनी निवडणूक आयोगाविरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाच्या मदतीने सत्ताधाऱ्यांनी मतचोरी केली होती हे सप्रमाण दाखवून दिले. तसेच नवी दिल्ली येथे सोमवारी शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह सर्व विरोधकांसोबत राहुल गांधी यांनी आंदोलन केले होते. त्याच अनुषंगाने आज मुंब्रा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे जोरदार आंदोलन करण्यात आलंय. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार सय्यद अली अशरफ, अशरफ शानू पठाण, शमीम अहमद खान यांच्या सहकार्यातून मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली आज दुपारी मुंब्रा शहराच्या विविध भागातील शेकडो नागरिकांनी हातात संविधानाच्या प्रती घेऊन निवडणूक आयोगाच्या निषेधाचे फलक घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे आंदोलन केलंय. आंदोलकांनी निवडणूक आयोग चोर है, वोट चोर है, गंदी छोड़, पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे वोटो चोरों से, मुर्दाबाद, इलेक्शन कमीशन मुर्दाबाद, तर वोट बचाने निकले है, आओ हमारे साथ चलो, वोट चोरो सावधान, जाग उठा है हिंदुस्तान अशा घोषणा दिल्या आहेत. या संदर्भात मर्जिया शानू पठाण यांनी Vision Maharashtra न्यूजशी संवाद साधला आहे.
वोट चोर, वोट चोर,
आपल्याला माहिती आहे, 2024 पासून <clears throat> Lok Sabha election मध्येच खूप असे केस आपल्याला बघायला भेटले होते. सोशल मीडियावर किती अशी व्हिडिओ आली होती की किती गडबड घोटाळा होत आहे वोटिंग मशीन मध्ये. पण आता चांगली पद्धतीने आता सगळ्यांना कळतंय की काय चाललंय. इलेक्शन कमिशन जो आर्टिकल 324 आहे, त्या आर्टिकल अनुसार इलेक्शन कमिशनला फेअर आणि फ्री इलेक्शन करायचं आहे असं आपल्या संविधानमध्ये लिहिलं गेलं आहे. आणि प्रत्येक नागरिकाचा, भारतीय नागरिकाचा हा हक्क आहे, अधिकार आहे वोटिंगचा. तर तुम्ही ह्या आर्टिकलला तर जोक, आर्टिकल सोबत तर जोक केलेला आहे आणि प्रत्येक नागरिक ज्यांचा अधिकार आहे वोटिंगचा त्यांच्यासोबत पण आता जोक झालेला आहे, मस्करी झालेली आहे. कारण की आता जे आपल्याला नंबर्स, क्रमांक बघायला भेटते, हा कोणी कुठल्याही पक्षाची लढाई नाही आहे, संविधानची लढाई आहे. आपल्याला ही गोष्टी कळायली पाहिजे की कुठली राहुल गांधीजीची लढाई नाही आहे आपली, म्हणजे कुठल्याही पक्षाची लढाई नाही आहे, संविधानची लढाई आहे, आपली सगळ्यांची लढाई आहे, वोटिंगच्या अधिकाराची लढाई आहे. देशमध्ये प्रत्येक वेळी त्यांची डर्टी पॉलिटिक्स चालतीये. भोंगे, मंदिर, मस्जिद, मुस्लिम, हिंदू शिवाय तुमच्याकडे कुठलाही चांगला मुद्दा आहे का? प्रगतीचा मुद्दा आहे का? एम्प्लॉयमेंटचा मुद्दा आहे का? नाही ना. आता एवढा मोठा घोटाळा आपल्याला बघायला भेटलाय, पण इलेक्शन कमिशननी काय सांगितलंय? एक स्टेटमेंट दिलाय, all these allegations are baseless, misleading. म्हणजे तुम्हाला एवढी पण मनात नाहीये, एवढा पण मनात तुमची क्षमता नाही की तुम्ही पुढे येऊन एक प्रेस कॉन्फरन्स घेऊ, है ना. तुम्ही एवढे राईट आहे तर तुम्ही पुढे येऊन काय प्रेस कॉन्फरन्स घेऊ, मिस डिबेट करू, नाही, असं काहीच नाहीये. पण ज्या सगळ्या आपल्याला बघायला भेटले नंबर्स आणि स्टॅटिस्टिक्स, मोठा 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 घोटाळा झालाय आणि खूप नेते, मोठे मोठे नेते सांगत होते, प्रत्येक वेळी नेहमी नेहमी सांगत होते की जे रिझल्ट आलेले लोकसभाचे, विधानसभाचे खूप मिसलीडिंग आहे आणि काहीतरी मोठा घोटाळा झालाय. आणि आता आपल्याला बघायला भेटलाय की तो घोटाळा का होता आणि कशाला होता. आणि काय केलं इलेक्शन कमिशननी, डिजिटली जी सगळी लिस्ट होती त्यांनी अपडेट करून स्कॅन लिस्ट आता टाकलेली आहे त्यांची वेबसाईटवर. आता किती लोक मला विचारतील की स्कॅन लिस्ट लावली तर काय झाला? अगं, स्कॅन लिस्ट लावली तर कोणाला नाम तुम्हाला कोणता म्हणजे तुमचं नाव शोधायचं आहे तर खूप टफ होईल ना स्कॅन लिस्ट मध्ये शोधायला. डिजिटल लिस्ट मध्ये कोणाला आपल्याला शोधायचं आहे तर तो इझी होतोय. तर इलेक्शन कमिशन खूप आता घाणेरडी झाली आहे. Election Commission is supposed to be independent irrespective of any political party. तर आपल्या देशाचं, देश कुठे चाललाय, किती घाणेरडी राजकारण चाललंय आणि there is no independence in any body of the constitution, I feel, and this is the fight of constitution and we all will fight it. Thank you.
रक्षाबंधनासाठी भावाच्या घरी खारघर येथे गेलेल्या लाडक्या बहिणीच्या घरी चोरट्यांनी डल्ला मारल्याचा प्रकार ठाण्यातील चरई धोबीआळी परिसरात उघडकीस आलाय. चोरट्यांनी सोन्याचे 2 हार, सोन्याची चैन, 2 अंगठ्या असे 15 तोळे सोने, 50 हजारांची रोकड व देव्हाऱ्यातील 2 चांदीच्या मूर्त्या असा एकूण 9,63,000चा मुद्देमाल लंपास करून धूम ठोकली आहे. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस चोरट्यांचा तपास करीत आहेत. ठाण्यातील चरई धोबियाळी परिसरात राहणारे सुदेश कापडी हे शनिवारी आपल्या पत्नीला घेऊन मेवण्याकडे रक्षाबंधनासाठी गेले होते. त्यावेळी घरात कोणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश केला. तसेच घरातील कपाट उचकटून कपाटातील सोन्याचे 2 हार, सोन्याची चैन, 2 अंगठ्या असे 15 तोळे सोनं, 50,000 रुपये रोख रक्कम व देवाऱ्यातील 2 चांदीच्या मूर्त्या असे एकूण 9,63,000चा मुद्देमाल चोरट्याने घेऊन पोबारा केलाय. सुदेश कापडी रविवारी सायंकाळी घरी परतल्यानंतर घराचा दरवाजा उघडा असल्याने त्यांनी घरात जाऊन पाहिलं असता घरफोडी झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तातडीने नौपाडा पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली. त्यानंतर नौपाडा पोलिसांनी घटनास्थळी येऊन तपास सुरू केलाय. कष्टाने कमवलेले सोने व पैसे अशा प्रकारे चोरानं लंपास केल्यामुळे कापडी कुटुंबियावर एक प्रकारे दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
मी काल संध्याकाळी 5 वाजता पनवेलला मेहुण्याकडे गेलेलो. तिकडनं नंतर रात्री मी पुण्याला पोचलो. माझ्या मामाच्या इकडे घराची पूजा होती, वास्तुशांती, तर तिकडे गेलो. तिकडनं इकडे रात्री 9:30 वाजता आलो तर बघितलं तर माझ्या घराचा दरवाजा तोडला आहे, सेफ्टी डोअर तोडला, ते तोडून पुन्हा कपाट तोडलं. कपाटातनं माझे 15 तोळाचे दागिने, 50,000 कॅश, परत इकडनं 2 मूर्ती चांदीच्या, एक स्वामींची, एक दत्तगुरूंची मूर्ती, परत तिकडनं पण सगळं काय मुली बायकोची नाकातली नथ होती, ती नथ चोरी करून घेतली. मुलीचे 2-3 कपडे होते, आईचं इथं बेडशीट होतं, ते सगळं चोरी करून घेऊन गेलेले.
सोनं काय काय गेलं म्हणजे?
सोनं माझ्या मिसेसचे 2 हार, माझ्या मुलीची चैन, माझे 2 अंगठ्या आणि 50,000 कॅश.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.